Nashik जिल्ह्यातील गोवर्धन ग्रामपंचायत येथील सुला वाईन्स परिसरात असलेल्या मेट भुजबळ नॉलेज सिटी येथे एका शिक्षक संस्थेतील शिक्षकाने विद्यार्थिनीवर छेडछाड केल्याचा प्रकार उघडीस आला आहे. शिक्षक आशिष शेवकर, वय सत्तावीस वर्ष, जो आर्किटेक्चर आणि इंटेरियर डिझाईन या विभागात कार्यरत आहे, याने तीन वर्षापासून एका मुलीचा छळ सुरू ठेवला होता. त्यानंतर त्रासाला कंटाळून विद्यार्थिनीने हा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर तिचा भाऊ शिक्षकाला जाब विचारण्यासाठी गेला. मात्र या चर्चेचे रूपांतर वादातून शिक्षकाने मुलीच्या भावाला मारहाण केली. हा प्रकार वाढतच जाताच शिक्षकाने आई वडीलही घटनास्थळी आले आणि गाडीतून कोयताकडून विद्यार्थिनीच्या भावावर डोक्यावर हल्ला केला. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच nashik पोलीस अधीक्षक, ग्रामपंचायत सरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत आरोपी शिक्षक व त्याच्या कुटुंबियाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी आणि आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
चाकू घेऊन फिरतात टीचर लोक.
शिक्षक लोक जर मॅडम असे करायला लागले तर हे काय या संस्थेचा काय याचा अर्थ?
आपण कायद्याने व्यवस्थित कारवाई करू, तुम्ही थोडं शांततेत
हो मॅडम, एकदम शांत.
बरं, त्याच्यानंतर ऐका ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
वडील आहे ना, कोयता घेऊन आले. एक मिनिट, मी बोलतो मॅडम, सगळे शांत होते.
गर्दी करू नका.
त्याचा बाप आणि तिची आई डायरेक्ट कोयता घेऊन आले.
कोयता
त्याला कोयता आणि ते इळे त्यांच्या गाडीत आहे अजून.
पिलेला आहे त्याशिवाय तो
तो पूर्ण पिलेला आहे.
पूर्ण दारू पिऊन आलेला आहे आणि कोयता
या भाऊंना विचारा, इथं सगळे सीसीटीव्ही, डायरेक्ट कोयते त्याच्याकडे, डायरेक्ट कोयते गाडीत.
दाखवतो, मी देतो कोयता तुमच्याकडे, मी हिसकून घेतला मॅडम.
त्यांना पोलीस स्टेशनला घ्या, पोलीस स्टेशनला घ्या त्यांना.
कोयता आणि डायरेक्ट इळा, ती बाई तर डायरेक्ट इळा घेऊन आणि कोयता घेऊन
थोडं शांत व्हा, आपण कायदेशीर कारवाई करू सगळी व्यवस्थित. आणि आ?
तो पळून गेला तो मध्ये.
मॅडमच्या पुढे कोणीच बोलणार नाही.
हा
मॅडम जे करतील ती पूर्व दिशा.
हा, ठीक आहे.
हॅलो, हा सर, येताय तुम्ही?
डायरेक्ट कोयता बर का
आणि शिक्षक असताना जर
हो मॅडम, मॅडम
मॅडम,
एखाद्या व्यक्तीवरती अं, असे
आले मॅडम इकडे.
कोयता काढून डायरेक्ट हे करलं.
हे आहे का?
हो, काय झालं सर, इथं आपले इथं गोवर्धनमध्ये काटे कंपनी आहे, त्यांची मुलगी शिकायला इथं मेट कॉलेजमध्ये. तर ते काहीतरी दोन तीन वर्षापासून तो मुलगा त्रास देतो. एकदा दोनदा त्यांनी समजून सांगितलं. पोरगा म्हणजे शिक्षक आहे शाळेमध्ये, त्या मेट कॉलेजमध्ये, भुजबळांचं कॉलेज आहे ते, तिथे शिक्षक आहे. तो शिक्षकाने इथे मग ते काय झालं, मुलीने घरी सांगितल्यानंतर मुलीच्या भाऊ तिला विचार- त्यांना विचारायला तिथे गेले शाळेमध्ये, त्यांनी डायरेक्ट वार केले याच्यावरती, त्या मुलावरती, मुलीच्या भावावरती. बरं ते झालं तिचा ते शिक्षकाने त्या भुजबळ, हो शिक्षक आहे.
पूर्ण तो कोयता काढतो डायरेक्ट बायांवर. आणि ते बाई बी कोई इळा काढते, ही ही बाई इळा काढते.
आई वडील सासरे आले ते
कोणत्या हायस्कूल सर त्याचा
कॉलेजमध्ये आले.
या पोलीस स्कूल. बघा तो कसा रब बोलतोय तुमच्याशी, कसा रब बोलतोय बघा तो.
धनू गप्पा बाईस.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विजय धामणे, nashik.
Loknayak news.